आणि इकडे बघू शकता तुम्ही, प्रतीक्षा थोराटचं अकॅडमी आहे हेअरस्टाईल आणि मेकओव्हरचं.
A few moments later.
Hello मित्रांनो, Surya Mannu Vlogवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आज चाललेलो आहे पुण्याला. का चाललो आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. आता सगळेजण येतात हळू. हे आणि पप्पा आम्हाला सोडायला आलते. तर आम्ही सगळे इकडे आता फॅमिली जमा झालो आहे. तर मी सांगते तुम्हाला आम्ही कुठं चाललो.
पण घ्या, कसं झाले. पाऊस लय मोठा आहे.
Bye bye.
Bye bye, दमान जावा.
हो, बाय बाय. हळू जावा, काळजी करू.
आरामात जावा ना, आरामात या.
ओके, जावा. पाऊस किती भरलाय. चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी. असे सगळेजण इकडे जमा झालोय. अजून आमचे यायचे बाकी आहेत माणसं. इथे आमची 2ची नेरूळची ट्रेन लागलेली होती, पण आम्ही वाट बघत होतो सगळ्यांची येण्याची आम्ही. आणि इकडे पाऊस खूप जोरात चालू होता. बघू शकता तुम्ही, पावसात भिजत भिजत सगळेजण येत होते. बापू, मयुरेश वगैरे सगळे येत होते चालत चालत. आता बाहेर खूप पाऊस पडत होता म्हणून आम्ही सर्वजण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आणि आता फक्त दीदी यायची बाकी आहे, दीदी आणि पिल्लू. मग आम्ही त्यांचीच वाट बघत बसलो होतो. आणि फायनली दीदी पावसात भिजून आलेली आहे. दीदी आली. गोळ्या घे, गोळ्या घे. पिल्लू, बॉम्ब टाक, बॉम्ब टाक.
मर मर मर. बघू शकता मित्रांनो, अशी काही आमची मस्ती चालू आहे इकडं लोकल ट्रेनमध्ये आणि सर्वजण आम्हालाच बघत आहेत. तर आता आम्ही पनवेल स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आम्ही नांदेड एक्सप्रेसमध्ये बसून पुण्याला चाललेलो आहे. ही बघा आमची ट्रेन इकडे लागलेली आहे आणि आम्ही आता पुण्यात प्रॉपर पोहोचलेलो आहे. आम्ही चाललो पिल्लू. ओय बसायचं नाही, जायचं आता आपल्याला घरी. चला चला. ये Vlog में जाएगा, फिर बाद में मुझे बोलना मत. या मित्रांनो, मिसळपाव खायला आमची फॅमिली अशी सगळं नाश्ता करत आहोत आम्ही. आता थोड्या वेळाने आंघोळ पाणी करून सगळेजण निघणार आहोत. तर इथं फायनली आम्ही रेडी झालेलो आहे आणि आम्ही ज्या कार्यक्रमासाठी पुण्यामध्ये आलो आहे त्या कार्यक्रमासाठी आम्ही फायनली निघालेलो आहे. सर्वजण इकडं उबर बुक करत आहेत 4-4 सीटरची. तर आम्ही आता जाणार आहोत थोड्याच वेळात. तर इथं आम्ही वाट पाहतोय.
क्या करूँ, कब से यहाँ पे खड़ी हूँ, लेकिन गाड़ी का तो कुछ पता ही नहीं है.
कुठं चाललोय आपण?
आता आम्ही मामाच्या इथे चाललोय. आम्ही कॅबचा वेट करतोय पण येत नाही. काय माहिती.
आमच्या मामाच्या पोराचं बारसं.
हिला बोलव, मीनाला, मीनाला, मीनाला बोलव.
बरं थांबा, माझी मावशी सांगाल.
माझ्या भावाच्या पोराचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही चाललोय.
सॉरी, वाढदिवस नाही आहे, बाळाचा बारसा आहे म्हणून आम्ही चाललोय.
नाही. त्याला पण माहिती नाही, सोबत आलं तो.
आम्हाला काय घर सापडत नाहीये, मॅपवर बघून बघून चाललेलो आहे.
मेंटेन टाकल्यावर ना. प्रतीक्षा थोरातचा एक शॉप आहे इथे, आम्ही तुम्हाला दाखवतो आता.
थांबा,
लय वैताग आला, लय वैताग आला.
अच्छा, ठीक है.
तुम्हाला दाखवतो आम्ही. इकडं प्रतीक्षा थोराटचं शॉप आहे, बघू शकता तुम्ही, प्रतीक्षा थोराटचं शॉप आहे हे. मामा आलेला आहे आमचा. आणि इकडं बघू शकता तुम्ही, प्रतीक्षा थोराटचं अकॅडमी आहे हेअरस्टाईल आणि मेकओव्हरचं.
भीमराव द्या. कोणी गौतम घ्या,
कोणी सिद्धार्थ घ्या,
क्यू घातला,
कोणी आंबेडकर घ्या, कोणी जय शिवाजी महाराज.
मंगलदेवी कुठे झाली?